नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत जेवायला बसलेला असताना ईश्वरीची आई ईश्वरीचे सगळे नखरे पाहून घेते आणि तिला सांगू लागते की जावई बापू आपले पाहुणे आहेत, त्यांची तू काळजी घ्यायला हवी, तू खूपच त्रास द्यायला लागली आहे. तर ती आता त्यांना चांगलाच धडा शिकवायचं ठरवते आणि सांगते, आई मी यांना काय हवं नको सगळं काही बघते हं, अजिबात त्यांना मी एकटं सोडणार नाही असं म्हणत ती त्याला त्रास द्यायला आता सुरुवात करते. त्याला जेवण वाढू लागते, खूप सारं अन्न त्याला वाढून ठेवते, बळजबरी त्याला खायला सांगते आणि बघ तुझ्या जावयाची चांगली काळजी घेते मी असं म्हणत त्याला ती तिच्या आईचं लक्ष नसताना नकळतपणे त्रास देऊ लागते. आणि आता चांगलाच धडा शिकवायचा निर्णय इथे ईश्वरीने अर्णवला घेतलेला आहे. आणि अर्णव मात्र या सगळ्या गोष्टींना घाबरलेला आहे. ही एवढी शांत आहे म्हणजे ही नक्कीच काहीतरी करणार याचा अंदाज त्यालाही आलेला आहे. झोपायला जायच्या वेळेला इथे आई ईश्वरीला दोन चार चांगल्या गोष्टी सांगू लागते की यांना प्यायचं पाणी ठेव, पांघरायला दे, यांची काळजी घे, काय हवं नको ते सगळं बघ, तुझ्यावर जबाबदारी आहे. तर त्यावेळेला ईश्वरीचे ड्रामे सुरू होतात आणि ये कनीस आपके खिदमत में हाजीर आहे असं म्हणत त्याला ती सांगते की मी तुम्हाला काय हवं नको सगळं काही पाहिल आणि असं नाटकं तिचे सुरू होतात. ईश्वरीची आई या दोघांचे हे सगळे नाटकं पाहून म्हणते यांना झालंय काय, तर नम्रता म्हणते दोघांचाही स्क्रू ढिल्ला झालाय, <laughs> प्रेमात पडल्यावरती स्क्रू ढिल्ला होतो वाटतं असं म्हणत दोघे जणी हसू लागतात. इकडे मात्र आपली नौटंकीबाज ईश्वरी नौटंकी करत करत त्याला खोलीत घेऊन येते. त्याला फार हसायला येत असतं तिची ती सगळी गंमत पाहून, पण गालातली गालात तो सगळं काही झाकून टाकतो. आणि ईश्वरी मात्र ते तिचे ड्रामे सुरू करते, आपके लिए हमने इधर पंखा लगाया है, ए सी नाही आहे, असं तसं त्याला इतका त्रास देऊ लागते आणि तोही त्या सगळ्या गोष्टींची मजा घेत असतो. आणि बघता बघता ती सांगते, जर पंखा बंद पडला ना रात्रीचा तर मी तुम्हाला अशा माझ्या पदरांनी हवा घालेल, तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर ते सांगा, तुम्हाला जे जे हवं असेल ते सगळं काही मी आणून देईन हं, असं म्हणत ती रूमच्या बाहेर गेलेली असते. इकडे वल्लवीला मामा सांगत असतात की उद्या आपल्याला ईश्वरीच्या आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीला त्यांच्या घरी जायचं आहे, तर तुला यावंच लागेल. तर ती ह्या गोष्टीला नकार देते की मी काही येणार नाही, मला अजिबात इंटरेस्ट नाही. तर तो म्हणतो इतका प्रेमाने त्यांनी आपल्याला आमंत्रण दिले आणि तू त्यांना भेटायला दरवेळेला टाळत आहे, हा काय प्रकार आहे मला तो काय माहीत नाही, तो मी लवकरच शोधून काढेल जर तू उद्या आली नाही तर बघ. तितक्यातच तिथे अंजली दोघांचं बोलणं चालू असताना येते आणि अंजली पण विचारू लागते, मामी तू जाशील ना, माझी तब्येत बरी नाही आहे पण तू जावं अशी माझी इच्छा आहे. तर मामी नकार देते, तरी तिचा तिच्यासमोर इथे अंजली हट्ट करते की नाही मामी तू तरी जा, कोणीतरी जायला हवं आणि त्यांच्यासाठी ना मी गिफ्ट पण आणली आहे, तर मामा तुला मी गिफ्ट दाखवते, चल माझ्यासोबत गिफ्ट बघायला असं म्हणत त्याला घेऊन जाते. वल्लवी मात्र आता टेन्शनमध्ये आहे, तिथे जावं तर जावं कसं, कोणत्या तोंडाने जावं.
इथे ईश्वरीची नाटकं चालू असताना पुन्हा एकदा ती ड्रामेबाज ड्रामे करायला अर्णवसमोर ज्यूस घेऊन येते. त्याची खातिरदारी करायची ती एकही संधी सोडणार नाही असं सांगू लागते आणि त्याला सांगू लागते, तुम्हाला काही हवं असेल तर मला नक्की सांगा. तर तो सांगतो, ह्या फॅनची हवाच मला येत नाही. तर ती पदराने हवा घालू लागते. अगदी हवा घालता घालता त्याच्या तोंडावरती सटसट ती मारू लागते पदर. आणि मग तो म्हणतो, लांब जाऊन उभी राहा, मला टी व्ही पाहिजे. तर ती म्हणते, ईश्वरी टी व्ही आहे ना तुमच्यासाठी. मग ती समाचार देऊ लागते की आज मु मुंबईसारख्या शहरामध्ये एका तापलेल्या नवऱ्याला बायकोने फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्याचं डोकं शांत केलं, असं वगैरे वगैरे अशा न्यूज देते. त्या न्यूज ऐकून अर्णवला भीती वाटू लागते. मग डान्सचा चॅनल लावायला अर्णव सांगतो. मग तिथेही ईश्वरी नागिन डान्स करत त्याला फणी मारू लागते आणि तो वैतागून जातो. तिला सांगतो, please get out from here असं म्हणत त्याला ती त्याला राग येतो आणि तिला बाहेर जायला सांगतो. आणि ईश्वरी मात्र इथे खूप खुश असते त्याला त्रास देऊन. झोपेमध्ये तो असतानाही त्याला झोपेतनं उठवून ती विचारू लागते, तुम्हाला काही हवं आहे का? आता इथे इतका गाढ झोपेत असलेला अर्णव अर्ध्या रात्री ईश्वरीला पाहून इतका जोरात घाबरतो आणि म्हणतो, हे काय अवतार भरून आली? तर ती सांगते, अहो तुमच्या खिदमतमध्ये आली आहे मी, आपण दोघे इथे बसून गप्पा मारून, प्लीज झोपू नका असं म्हणत त्याला झोप लागायला लागली लागली ती लगेच त्याला उठवून द्यायची. वैतागून गेला बिचारा तो. तिच्यासमोर तो आता म्हणू लागतो, हे बघ ईश्वरी, मला कळलं आहे तुला काय करायचं आहे आणि काय म्हणायचं आहे, प्लीज मला माफ कर, माझी चूक झाली. आणि तिच्यासमोर हात जोडून तो माफी मागू लागतो आणि ईश्वरीला मात्र फार आनंद होतो. चला आता तुम्ही वटणीवर आलात. तर तो म्हणतो, वटणीवर म्हणजे काय? तर ती म्हणते, लाईनवरती आलात तुम्ही, सॉरी म्हणायला तर तुम्हाला जमत नाही, पण तुम्हाला लाईनीवर आणून मला खूप छान वाटतंय असं ईश्वरी इथे अर्णवला बोलते आणि मग झोपायला त्याला सांगते. दोघंही झोपतात. इथे ईश्वरीला फार छान वाटतं की आज ईश्वरीचे इतके नखरे, इतके काय काय नखरे त्याने झेलले, कशासाठी? फक्त तिच्यासाठी. या गोष्टीने तिला खरंच आनंद झालेला असतो. आपले राकेश साहेब मात्र इकडे कुरबुरी करायचं काही सोडणार नाही. त्यालाही आता संधी मिळाली आहे अंजलीला औषध पाजून पुन्हा त्रास द्यायचा आणि अर्णवला तिला त्रास झाला म्हणजे अर्णवलाही त्रास होणार आणि अर्णव दुडू दुडू धावत मग पुन्हा वापस येणार याची गॅरंटी त्याला माहितीच आहे. अंजली रूममध्ये येते, तिला तो दुधाचा ग्लास हातात ठेवून म्हणतो, हे बघ आपल्या बाळासाठी आपल्याला काळजी घ्यायला हवी, हा ग्लास घे आणि एवढं दूध पिऊन टाक बरं. तर ती त्या दुधाला एक घोट पिते आणि म्हणते, खूपच विचित्र लागते, मला ना हे दूध पिऊशीच वाटत नाही असं म्हणत ती ग्लास खाली ठेवते. आर्ण आणि राकेश लगेच तिच्यावर चिडतो की ग्लास नाही ठेवायचं, तू पिलीच पाहिजे आपल्या बाळासाठी, असं तसं इमोशनल फुल करू लागतो तिला तो. तर ती नकार देत असताना तो तिच्यावरती रागवतो आणि तो रागवले पाहिल्यानंतर आता बिचारीला ते दूध त्याच्या हट्टाखातर संपवावं तर लागणार. मग ती ते दूध पिण्याचा निर्णय घेणार का, हेही आपल्याला पुढे गमतीशीररित्या पाहायला मिळणार आहे. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, चाळीत सगळ्यांचं पाणी गेलं आहे, आंघोळीला पाणी उरलेलं नाही अर्णवला. मग आता अर्णव आंघोळ कशी करणार म्हणून सगळ्यांना ते टेन्शन येतं. तर नम्रता म्हणते बाहेर टँकर आलेला आहे, आपण ना दोन तीन हंडी पाणी घेऊन येऊया. तर अर्णव म्हणतो म्हणजे काय, तर ती म्हणते तुम्हाला पाणी आणल्यावरच आंघोळ करता येईल, तर आम्ही पाणी घेऊन येतो. तर सगळेजण पाणी भरायला नळावर गेले. हे पाहून इथे अर्णव पण त्या नळावर जातो. तिथल्या बायका अर्णववरती लाईन मारू लागतात. त्याला पाहून गरगरल्यासारखं होतं आहे, किती क्यूट दिसतात, किती छान दिसतात असं म्हणत, किती गोरे आहात तुम्ही, असं काय काय त्याच्यावर लाईन मारू लागतात त्या गल्लीतल्या बायका. तर इथे ईश्वरीला राग येतो, त्याला हाताला धरत ती बाजूला घेऊन जाते आणि म्हणते तुम्ही काय चाळीतल्या बायकांचे काही नोकर नाही त्यांच्यासमोर काम करायला. तर तो म्हणतो तू काय एवढी जेलस होत आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे, मला काही प्रॉब्लेम नाही त्यांची मदत करायला. तर ती म्हणते मला प्रॉब्लेम आहे, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुम्हाला कोणासोबत शेअर करायचं नाही. इथे ईश्वरीने तिच्या प्रेमाची कबूल दिली आहे. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.